सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी संजय गाडे, माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे आणि राज्य प्रदेशाध्यक्ष सुबोधजी वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून कामकाज करतोय. होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीला मी माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. कारण सातारा जिल्हा हा क्रांतिकारकाचा का क्रांतिकारकाचा जिल्हा आहे असं म्हटलं जातं. सातारा जिल्हा ही मराठ्यांची राजधानी आहे, शिवरायांची राजगादी आहे. यशवंतराव चव्हाणांच्या कार्यकाळामध्ये हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला होता. मात्र तदनंतरचा कालखंड जर आपण विचार केला तर सह्याद्री पूर्णपणे खिळखिळीत होऊन चालला की काय असा संशय निर्माण व्हायला लागलेला आहे. मूलभूत प्रश्न कुठलेही सोडवण्यास लोकप्रतिनिधी अपयशी ठरलेले आहेत. आजी माजी खासदार जे आहेत ते फक्त स्वतःचे नातेवाईक आणि स्वतःचे हितचिंतक यांच्यापुरता विचार करून सर्वसामान्यांना दुरापास्त झालेले आहेत. खरं म्हटलं तर सातारा जिल्ह्यामध्ये खासदार दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी भयावह परिस्थिती निर्माण झाल्यामुळं मूलभूत प्रश्न सोडवणे, मग तो गरीब गरजू मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसीचा मुद्दा असेल, खाजगीकरणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा मुद्दा असेल, असे वेगवेगळे प्रश्न घेऊन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात मी स्वतः उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे आणि ही उमेदवारी शंभर टक्के लढवायचीच. आणि ही उमेदवारी लढवत असताना ज्या शिवरायांनी बहुजन समाजाला दोन्ही हातांनी भरभरून दिलं तो राजा एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला राजाचे तेरावे वंशज अगदी फक्त मराठ्यांचेच नव्हे तर पूर्वाश्रमीचे महारमार, चांभार, कुंभार, तेलीमाळी, साळी आहेत यांच्या जमिनीत सुद्धा शिक्के मारून काही साध्य करू शकतात हा प्रश्न निरुत्तरच राहिलेला आहे. कारण जमिनीवर उदयनराजेंचे शिक्के असल्यामुळं अगदी टिपिकल कॉमन मॅनला स्वतःच्या मुलीचं लग्न करायचं म्हटलं तरी कर्ज भेटत भेटत नाही, तारण ठेवता येत नाही, घाण ठेवता येत नाही, कुठल्याही पद्धतीचा त्याचा व्यवहार करता येत नाही. म्हणजे फक्त नाममात्र शेतकरी झालाय, मालक उदयनराजे भोसले झालेत. या प्रकरणासंदर्भात जातीनं लक्ष घालून जोपर्यंत जमिनीवरची शिक्के उठवली जात नाहीत तोपर्यंत माझी उमेदवारी आणि उमेदवारीच्या नंतरची जी भूमिका असणार आहे चळवळीतील ती कायम राहणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटलांना ज्या पद्धतीने लोकांनी स्वीकारलं त्याच पद्धतीनं मलाही सातारा जिल्ह्यामध्ये किंवा सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये लोक लोकप्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून स्वीकारतील ही अपेक्षा आहे. जय भीम, जय भारत, जय शिवराय.